घरी छत्रपती शिवाजी महाराजांची अगदी सुंदर अशी मोठी मूर्ती आणली होती आणि माझ्या कझिनचा सर्वात आवडता छंद म्हणजे मूर्तींना कलर करणं. तर म्हणली, ही मूर्ती फक्त अशीच दिसते, चला तर कलर करून बघते. मग तुम्ही बघू शकताय बिफोर आणि आफ्टर. ही मूर्ती आणली तेव्हा अशी होती आणि जेव्हा तिने कलरिंग केलं तेव्हा ही मूर्ती अशी झाली. अगदी घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये एवढी सुंदर मूर्ती तिने कलर केली होती. म्हटलं चला तुमच्या सर्वांसोबत शेअर करूया. तर ह्या मूर्तीच्या कलरिंगसाठी तिने हे कॅमलचे golden, white, red, orange, black आणि स्पार्कलिंग ग्रीन हे कलर यूज केले होते. आणि ह्या छोट्या छोट्या अशा कलरच्या डब्या भेटतात, या डब्या तिने आणल्या होत्या. आणि त्याचसोबत कलरिंग करण्यासाठी हे काही असे बेसिक ब्रश भेटतात, ते ब्रश देखील त्याच्याकडे होते. या अगदी बेसिक साहित्यामध्ये, अगदी कमी साहित्यामध्ये ही मूर्ती एवढी सुंदर तिने कलर केली होती. तर सर्वात पहिले तिने काय केलं, ही मूर्ती अशी अगदी प्लेन होती, तर यासाठी पहिले गेसो व्हाईट कलरने पूर्ण कवर करून एक दिवस हे पूर्ण क्युअर होऊन दिलं. तो व्हाईट कवर कवर झाला, त्यानंतर तिने दुसऱ्या दिवशी ॲक्च्युअल कलरिंगला चालू केलं होतं. हा जो तुम्ही बघताय हे ॲक्च्युअल कलरिंग तिने सेकंड डेला चालू केलं होतं. यासाठी सर्व ॲक्रॅलिक कलर यूज केले होते आणि ह्या ॲक्रॅलिक कलर हे लगेच क्युअर होतात. या सर्वासाठी देखील तिला पूर्ण एक दिवस गेला. फक्त 2 दिवसांमध्ये एवढी सुंदर मूर्ती तिने कलर केली आहे. तुम्ही बघू शकता आधी मूर्ती कशी दिसत होती आणि आता मूर्ती किती सुंदर दिसतीये. अगदी मूर्तीची शोभाच अजून वाढली जणू काही. एवढी सुंदर कलरिंग केलं होतं आणि तेही अगदी फक्त 2 दिवसामध्ये. तुम्हालाही जर काही असं ट्राय करायचं असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर दिसते. ही पहिली मूर्ती आहे जी फक्त अशी प्लेन होती आणि कलरिंग केल्या अशी दिसतीये. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या mrs. ryk या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच विविध व्हिडिओ पाहण्यासाठी नोटिफिकेशनची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you so much.